नमस्कार, आज आपण करणार आहोत गव्हाची लापशी. ही अत्यंत पौष्टिक अशी आहे. ह्यात आपण साजूक तूप आणि गहू याचं मिश्रण असल्यामुळे खूपच ती पौष्टिक होते. नेहमी नेहमी आपण शिरा करतो त्यापेक्षा कधीतरी ही लापशी केली तर खूपच छान लागते. त्याकरता लागणारं साहित्य आहे 1 वाटी लापशी, 1 वाटी साखर, अर्धी वाटी साजूक तूप, 4 दालचिनीचे तुकडे, 5 लवंगा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. प्रथम आपण पातेलीमध्ये गरम पाणी करायला ठेवूया. इकडे आपण कढईमध्ये साजूक तूप घालू. ते गरम झालं की त्यात आपण लापशी घालू. लापशी चांगली खरपूस अशी तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. छान रंग येतो त्याचा. आणि नंतर परतत असताना त्याचा परत पांढरा रंग होतो. पांढरा रंग झाला की त्यात आपण हे दालचिनी, लवंग आणि थोडंसं मीठ चवीपुरतंच घालायचं आहे. गोड पदार्थाला मीठ घातलं की चव खूप छान येते, म्हणून आपण ते घालतोय. आता आपण त्यात हे आपलं उकळलेलं पाणी आहे ते घालूया. म्हणजे चांगलं उकळलं की लापशी छान आपली मऊ शिजेल. आता हे गरम पाणी घातल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ येऊ देऊ. परत एकदा झाकण काढून बघायची आपली लापशी शिजली आहे का. जरासा दाणा मी चेपून बघते, पण अजून आपला दाणा हा शिजलेला नाही आहे, म्हणून मी त्यात परत एकदा पाणी घालणार आहे आणि परत झाकण ठेवून शिजू देणार आहे. तर ही आता आपण झाकण ठेवून परत एक वाफ येऊ देऊ. छान वाफ आली की आता बघूया आपण लापशी शिजली आहे का. दाणा असा चेपून पाहिला की कळेल आपल्याला. हां, आता आपली ही लापशी शिजली आहे. मग त्यात मी आता साखर घालते 1 वाटी. साखर घालून छान परत एकदा आपण हलवून घेऊ. छान हलवली की आपल्याला परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. झाकण मी ठेवलं आहे, बघा छान आता शिजली आहे लापशी. ती थोडी आणि आधी आपण सैलच ठेवायची, कारण ती नंतर हळूहळू घट्ट होते, म्हणून थोडी आपल्याला आधी सैलच ठेवायची आहे लापशी. आता ही आपली लापशी छान तयार झाली आहे. बघा रंग पण किती सुरेख आला आहे आणि लवंग दालचिनी त्याचा एक स्वाद इतका सुंदर लागतो की सगळ्यांना खूप आवडतो. ही आपली लापशी तयार आहे. बघा वरती मी काजूचे तुकडे घालून त्याला थोडं सजवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा तुम्हाला आवडते का. tasty homemade रेसिपीच्या बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा आणि ऑल सिलेक्ट करा. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.